तर पालघरमधली ही दृश्य आहेत. सूर्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भातशेती पाण्याखाली आहे. आणि गेल्या 2 दिवसांपासून bhiwandi शहर आणि ग्रामीण भागालाही पावसाने झोडपलं. शहरातल्या अनेक भागांमध्ये पावसाचं पाणी पाहायला मिळालं. तर भिवंडी कल्याण मार्गावरील देखील bhiwandi bypass येथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. येणाऱ्या वाहन चालकांना त्यामुळे मोठा त्रास हा सहन करावा लागतोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाकडून भिवंडी कल्याण रस्ता हा बंद करण्यात आलाय.
bhiwandi शहर तसेच ग्रामीण भागामध्ये मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्याचा परिणाम bhiwandi शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. भिवंडी कल्याण या मार्गावर देखील या ठिकाणी bhiwandi bypass या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी 1 ते 2 फुटांपर्यंत या मार्गावरती पाणी साचलेलं आहे. साईबाबा मंदिरापासून तर या ठिकाणी बायपासपर्यंत या ठिकाणी पाणी साचलेलं, त्यामुळे अनेक वाहनं जी आहेत यामध्ये बंद पडलेली आहेत. अनेकांना धक्का मारून या ठिकाणी आणावा लागतोय, तर काही वाहनं जी आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करावा लागतोय. तसेच वाहतूक पोलीस देखील या ठिकाणी कसरत करतायत, कारण वाहतूक कोंडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात हा इथं पाणी साचल्यामुळे एक एक करून वाहनं जी आहेत ती सोडण्यात येत आहेत. विशेषतः या भागामध्ये कधी पाणी साचत नव्हतं, परंतु मागील 2 वर्षांपासून किंवा 3 वर्षांपासून या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झालेला आहे. शेजारीच एक नाला आहे आणि तो नाला आता तुडुंब भरून वाहण्यास सुरुवात झालेला आहे. त्यामुळे हा जो पूर्ण परिसर आहे तो आता या ठिकाणी जवळपास या ठिकाणी 1.5 ते 2 फुटांपर्यंत या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्याचा त्रास या ठिकाणी वाहन चालक असतील किंवा स्थानिक नागरिक असतील त्यांना या ठिकाणी सोसावा लागतोय. Anil Verma, ABP Majha, Bhiwandi.